स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, शिधापत्रिकाधारकांसाठी खुशखबर, यांना मिळणार सात सरकारी योजनांचे लाभ. तर शिधापत्रिकाधारकांना कोणत्या सात योजनांचे लाभ मिळणार आहे आणि कोणत्या शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या चॅनलवरती बघणार आहोत. चॅनलवरती नवीन जर नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी युट्यूब Inspired YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर शिधापत्रिकांसाठी कोणती शिधापत्रिकाधारकांसाठी कोणती खुशखबर आहे ते बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, शिधापत्रिका धारकांसाठी खुशखबर, यांना मिळणार या सात सरकारी योजनांचे लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. Ration card scheme, तुम्हा सर्वांना हे जाणून आनंद होईल, ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना सरकारच्या सात सरकारी योजनांचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने नागरिकांसाठी विविध प्रकारच्या सरकारी योजना सुरू केल्या आहेत, ज्यांचा लाभ सर्वांना दिला जात आहे. मात्र या योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांकडे शिधापत्रिका असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्याकडेही Ration card आहे का? जर तर आज सरकार तुम्हाला सरकारी योजनांचे लाभ देणार आहे. या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया कोणत्या योजनांचे लाभ तुम्हाला मिळणार आहेत. तर कोणत्या सात सरकारी योजना आहेत ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहेत त्यांना या आठ सरकारी योजनांचा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही अतिशय चांगली योजना असून जिल्ह्यातील ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना एक मे एक दोन हजार सोळा मध्ये सुरू झाली. सरकारच्या या योजनेअंतर्गत एलपीजी गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा, पीएम विश्वकर्मा योजना दोन हजार चोवीस. पीएम विश्वकर्मा योजना ही नागरिकांसाठी एक अतिशय कल्याणकारी योजना आहे. ही योजना सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यास सरकारचा उद्देश आहे. त्यांना दहा हजार एक लाख ते दोन लाख पर्यंत अत्यंत कमी व्याजदरात सुलभ कर्ज. नंतरची योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ अशा नागरिकांना दिला जात आहे ज्यांच्याकडे शिधापत्रिका उपलब्ध आहे. असे सर्व लोक या योजनेचे अर्ज कर्ज करून स्वतःचे घर तयार करू शकतात. यासाठी सरकार एक लाख वीस हजार रुपयाचा लाभ देत आहे. ही योजना आहे ती मिळवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेत योग्यरित्या अर्ज करावा लागेल. शहरी भागात राहणाऱ्या लोकांना सरकार एक लाख तीस हजार रुपये देते. त्यानंतर बघा, पंतप्रधान पीक विमा योजना. ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी त्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. मोफत शिलाई मशीन योजना. या योजनेसाठी मुलींची क मुलींनी कर्ज करून स्वतःसाठी शिलाई मशीन मिळवून आर्थिक स्वावलंबी व्हावे यासाठी शासनाने मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. परंतु या योजनेतही मोफत शिलाई मशीन यानंतरच दिली जाते, अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी. सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांना देत आहे. सहा हजारची मदत दिली जात आहे, परंतु ही रक्कम हप्त्यामध्ये दिली जाते. प्रत्येक हप्त्यात दोन हजार असतात.
नंतर बघा, कामगार कार्ड दोन हजार चोवीस. कामगारांना या योजनेसाठी सहजतेने अर्ज करता यावा आणि भविष्यात पेन्शन मिळावी यासाठी शासनाने श्रमिक कार्ड योजना सुरू केलेली आहे. साठ वर्षे पूर्ण झाल्यावर सरकारकडून पेन्शन दिली जात आहे. तर अशा प्रकारे शिधापत्रिका धारक धारकांसाठी सात सरकारी योजनांचे लाभ मिळू शकतात आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांना या सरकारी योजनांचे लाभ मिळू शकतात. ही माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.